तर वृषभ राशीच्या जातकांसाठी सूर्य हा चतुर्थेश असून लाभभावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी ही स्थिती एक लाभप्रद स्थिती निर्माण होताना दिसत आहे. नोकरी आणि व्यवसाय अशा दोनही कार्यक्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला अनुकूल सिद्ध होताना दिसत आहे. तसेच बेरोजगारांना नोकरीच्या नवीन संधी सुद्धा प्राप्त होताना दिसत आहे. या कालखंडामध्ये तुमच्या हितचिंतकांचे, वरिष्ठांचे तसेच घरामध्ये आई वडिलांचे आणि जोडीदाराचे यांचे देखील सहाय्य मिळताना तुम्हाला दिसत आहे. परंतु असे असले तरी देखील मातृस्वास्थ्याची चिंता तुम्हाला सतावताना दिसत आहे. तसेच ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी सुद्धा आपल्या स्वास्थ्याची विशेष काळजी घेणे हे या कालखंडामध्ये महत्त्वाचे असणार आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असलेला दिसत नाही. मात्र विद्यार्थी वर्गासाठी आणि जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी मात्र हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. जे जातक नवीन वास्तू, वाहन, जमीन इत्यादी खरेदी करू इच्छितात अशा वृषभ राशीच्या जातकांसाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे आणि त्यासाठी त्यांनी प्रयत्नशील असणे हे सुद्धा गरजेचे असणार आहे. ज्या जातकांना पित्त प्रवृत्तीची शक्यता आहे अशांनी या कालखंडात आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणे हे गरजेचे असणार आहे. त्यायोगे सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार.